नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. महायुती शिंदे सरकारचा सर्वात मोठा निर्णय, लाडकी बहीणनंतर आता मोफत गॅस सिलेंडर योजना. लाडक्या बहिणींना मोफत गॅस सिलेंडर मिळणार. वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याचा शासन निर्णय. मात्र गॅस जोडणी महिलांच्या नावे असेल तरच लाभ मिळणार. L P G gas connection हे महिलांच्या नावे असणं आवश्यक आहे. अशी महत्त्वाकांक्षी मोहीम विधानसभेच्या निवडणुकाच्या निमित्ताने करण्यात आलेली आहे. तर यामध्ये L P G gas cylinder know your customer म्हणजेच ई के वाय सी करणे आवश्यक आहे. ऑफलाईन के वाय सीसाठी तुमच्या एल पी जी एजन्सीशी संपर्क साधा. K Y C online procedure my L P G dot in ह्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. वेबसाईटचे हे होम पेज आहे. न्यू युजर असल्यास अकाउंट क्रिएट करायचे आहे आणि त्यानंतर आधार कार्ड व बेनिफिटरी कार्डच्या सहाय्याने L P G gas e K Y C process complete करायची आहे. कारण ई के वाय सी केल्याशिवाय तुम्हाला ह्या योजनेचा लाभ कोणत्याही परिस्थितीत घेता येणार नाही. म्हणूनच के वाय सी त्यानंतर तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. याशिवाय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना माहिती घेऊया. आता रेशन कार्डवर मिळवा तीन गॅस सिलेंडर अगदी मोफत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना दोन हजार चोवीस पात्रता, कागदपत्र, अर्ज करण्याची प्रोसेस. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना गरीब कुटुंबासाठी प्रत्येक वर्षाला तीन मोफत सिलेंडर मिळणार. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्र शासन देणार मोफत तीन गॅस सिलेंडर. अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. यथोचित स्वरूपात पूर्ण प्रक्रिया आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बाकी अर्जाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याद्वारे अर्ज तुम्ही करू शकता. मात्र अडीच लाख उत्पन्नाची अट लक्षात ठेवा. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना योजनेचा सज्ज येणार, आपण याबद्दलची माहिती देणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा, व्हिडिओबद्दल लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ अशा इंटरेस्टिंग अपकमिंग पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी पार्थ आभार व्यक्त करतो. धन्यवाद.